कुरंगी तालुका पाचोरा येथील राजधर भोई यांची लेक आणि एरंडोल येथील अंजनी आईस फॅक्टरीचे संचालक संतोष उखा भोई यांच्या धर्मपत्नी संदीप समाधान व सोनालीताई यांच्या मातोश्री आमच्या लताताई गेल्या 5 मे रोजी अनंताच्या वाटेला कायमच्या निघून गेल्या. वय वर्ष 51. आयुष्याचा, प्रत्येकाच्या आयुष्यातला हा अर्धा टप्पा असतो आणि या अर्ध्यावरती डाव मोडीला अशा या 50च्या वयामध्ये आमच्या या माऊलीचं निधन होणं हे या परिवारासाठी, आई वडिलांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी आणि समाजासाठी खूप मोठं दुःख आहे. आ म्हणजे आनंद, ई म्हणजे ईश्वर. ईश्वरीय आनंद जिच्या ठाई आहे अशी माय माऊली घराची सावली. ही सावली मात्र या कुटुंबाला पोरकं करून गेली. अत्यंत गरिबीचे दिवस तिने अनुभवलेले. वाटेला जरी गरिबी आलेली, साधारण परिस्थिती आलेली, तरी तिनं संतोष भाऊंचा संसार सुखाचा केला, गोड केला. आयुष्यात कधी तक्रार केली नाही की मला हे पाहिजे किंवा ते पाहिजे. आनंदाने हसत हसत आयुष्यभर जगत राहिली. आमच्या घरात ते जेव्हा भाडेकरू होते तेव्हा कुठली तक्रार त्यांची माझ्यापर्यंत आली नाही. असा हा परिवार, उद्योगी परिवार आणि उद्योगी परिवारातली ही आदर्श आई म्हणेन मी. इतक्या लवकर निघून जाणं मित्र हो, कुणासाठी देखील, प्रत्येकासाठीही चटका लावून जाणारी गोष्ट आहे. कुणाचीच आई आणि कुणाचाच बाप या वयात जाऊ नये असं मला मनापासून वाटतं. कारण आईची आणि वडिलांची नितांत गरज असते घरासाठी. गरिबीचे दिवस अनुभवले छोट्याशा झोपडीत, भाड्याच्या घरामध्ये, आणि आज हक्काची दुमजली या ठिकाणी बांधलेली आहे. आणि या दुमजलीमध्ये सुखाचे दिवस अनुभवताना चटके सोसले तेव्हा दुःख दारी आलं नाही. जेव्हा सुखाचे दिवस आले तेव्हा या माऊलीला देवानं हिरावून नेलं. खर तर नियतीनं आपल्याशी ही क्रूर थट्टाच केली मी असं म्हणेन.
अत्यंत सोजवळ, नम्र अशी ही गोडमाय, फाटक्या संसाराला आकार देणारी ही आई, आपल्या लेकरांमध्ये स्वप्न पेरणारी ही आई. संदीप जेव्हा BE electric झाला, अभियांत्रिकीची त्यांनी पदवी घेतली, संतोष भाऊच्या परिवारातला हा पहिला इंजिनियर, इलेक्ट्रिक इंजिनियर की ज्याने उच्च शिक्षण घेतलं आणि अजूनही आईस फॅक्टरीच्या माध्यमातून हे कुटुंब आपली एक ओळख निर्माण करत आहे. मी मगाशी बोललो, उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी असा उद्योगाला वाहिलेला हा परिवार आहे आणि म्हणून या ठिकाणी या कुटुंबाला आणि आपल्याला अतीव दुःख झालेलं आहे. मी माझ्या आई तू गेल्यावर ही कविता आपल्या समोर मी शेअर करतोय, ऐकूया. भूक थांबून जाते, भूक थांबून जाते, आई तू गेल्यावर. भूक थांबून जाते, जगणे हरवून जाते, आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर. हसणे थांबून जाते, हसणे थांबून जाते, रुसणे थांबून जाते, आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर. थांबून जातो वारा, तुटून पडतो तारा, थांबून जातो वारा, तुटून पडतो तारा, आई तू गेल्यावर. काळजात धस होते, काळजात धस होते, मन माझे रडून घेते, कुणाची आई गेल्यावर, कुणाची आई गेल्यावर. वेदना स्पर्शून जाते, दुःख भोगून घेते, आई तू गेल्यावर, ताई तू गेल्यावर. मित्र हो, कधी कधी आईची आणि आपली शेवटची भेट होत नाही, कधी कधी बापाची आणि आपली शेवटची भेट होत नाही. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, भेटणे राहून जाते, भेटणे राहून जाते, बोलणे राहून जाते, आई तू गेल्यावर. माझ्यासह तुमचेही डोळे भरून येतात, डोळे भरून येतात, भिंतीही रडून घेतात, डोळे भरून येतात, भिंतीही रडून घेतात. आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर, हृदय दाटून येते, हृदय दाटून येते, आभाळ फाटून येते. आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर, ऊर भरून येतो, ऊर भरून येतो, भावना हरवून जाते. आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर, सावली निघून जाते, नियती ही चुकून येते. आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर. सर्वात गोड असते आई, सर्वात प्रेमळ असते आई. आणि म्हणून अशा जगावेगळ्या आईसाठी पुढच्या शेवटच्या ओळी माझ्या. गोडवा निघून जातो, गोडवा निघून जातो, आनंद हरवून जातो, गोडवा हरवून जातो, आनंद हरवून जातो. आई गेल्यावर, अशी आई गेल्यावर, आकाश भरून येते, आकाश भरून येते, धरती रडून घेते. आई तू गेल्यावर, आई तू गेल्यावर. मित्र हो, परिवाराला, संबंध समाजाला ही गोड माऊली, कष्टमय जीवन जगणारी ही माऊली शेवटपर्यंत आठवत राहील, शेवटपर्यंत आठवत राहील. मला मनापासून वाटतं खरंच कुणाचीच आई एवढ्या लवकर जाऊ नये आणि कुणाचाच बापही एवढ्या लवकर जाऊ नये. कारण कष्टाचे दिवस सोसत सोसत चेहऱ्यावर वेदना न आणता हसू आणत मायबाप जगत असतात. कुणासाठी जगत असतात मायबाप? लेकरांसाठी जगत असतात. आणि म्हणून आमचा संदीप असेल, समाधान असेल, सोनाली असेल, हे मात्र या माऊलीला पारखे झाले आहेत. संतोष भाऊ, या आता कुठं उमेदीचा काळ आला होता, सुवर्ण काळ आलेला होता आणि आता खरी साथ या माऊलीची संतोष भाऊंना हवी होती. आणि लेकरा मायबापासाठी म्हणजे काळजाचा तुकडा असतो लेक म्हणजे. आणि ही लेक अशी अचानक निघून जाणं, मायबापालाही ही माऊली खरंच तिच्या जाण्याने त्यांनाही मोठा धक्का बसलेला आहे, समाजालाही धक्का बसलेला आहे. तर अशा या आदर्शवत जीवन जगणाऱ्या माऊलीला मी प्रवीण आधार महाजन, संपादक खानदेश वार्ताच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि जाता जाता एवढंच सांगेन, घरासाठी राबते माय, घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय, रोज धरावे तिचे पाय, पुन्हा पुन्हा आठवावी, पुन्हा पुन्हा आठवावी, अशी माझी, अशी माझी गोड गोड माय, गोड गोड माय, पदर फाटका, पदर फाटका, स्वाभिमानानं जगते माझी माय, सपन डोळ्यात पोरांच्या रोज बघते माझी माय, रोज बघते माझी माय, रोज बघते माझी माय, घरासाठी पोरांसाठी पोटाला चिमटा देते माय, पोटाला चिमटा देते माय. या ठिकाणी उपस्थित निवृत्त वनपाल राजेंद्र ठाकूर, माझे गुरुवर्य प्राध्यापक निकुंभ सर, सर्व समाज बांधव, विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. या माय माऊल्या, ईश्वर विराडे आणि सर्वांच्या वतीनं मी या माऊलीच्या चरणी शब्द फुले ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.